बेळंकी येथील जिल्हा परिषद शाळेत चोरीचा प्रयत्न. याआधीही शाळेत दोनदा चोरीचा प्रकार. मिरज तालुक्यातील बेळंकी येथे जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 व 2 मध्ये चोरीचा प्रयत्न झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. याआधीही शाळेमध्ये दोनदा चोरीचा प्रयत्न झालेला आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की मिरज तालुक्यातील बेळंकी येथे 18 जानेवारी रोजी सकाळी जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 व जिल्हा परिषद शाळा क्रमांक 2 मध्ये चोरीचा प्रयत्न झाल्याची घटना उघडकीस आली. जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 या शाळेचे मुख्याध्यापक कक्ष या खोलीची दोन मोठी कुलपे तोडून आतमध्ये प्रवेश केला. कपाटाचा दरवाजा तोडून नुकसान करून चोरीचा प्रयत्न केला. तसेच जिल्हा परिषद शाळा क्रमांक 2 या शाळेमध्ये सुद्धा वरांडा व इतर इयत्ता पहिली व चौथीच्या वर्गाचं कुलूप तोडून चोरीचा प्रयत्न केला. या प्रकरणी दोन्ही शाळांमधून कोणतीही चोरीची घटना दिसून आली नाही. मात्र याआधीही या दोन्ही शाळांमध्ये चोरीचा प्रयत्न घडलेला आहे. या प्रकरणी जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1चे मुख्याध्यापक शिवाजी हरिभाऊ वाघमारे यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.